नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दररोज वापरण्यासाठी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन इथं मी तयार करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 13, त्यात 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे, तर पूर्ण ब्लाऊजची उंची 14 इंच घ्यायची आहे. छातीची घडी घ्यायची आहे 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी छातीचं माप घेतलेलं आहे. आता इथं शोल्डर घ्यायचं आहे, पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच. तर इथं शोल्डर मी कमी घेतलेला आहे. आता गळ्याची उंची किती घ्यायची आहे बघा, तर 9.5 इंचावर इथं गळ्याचं माप टाकलेलं आहे. उंचीचं माप हे 9.5 इंचावर टाकलेलं आहे. आडव्यामध्ये 2.5 इंच घ्यायचं आहे आणि सरळ ही रेषा इथं खाली जोडून घ्यायची आहे. इथं या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी डेली वेअरसाठी ही डिझाईन इथं तयार करत आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून इथं दाखवणार आहे. तर बघा किती छान गळ्याला आकार आलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हालाही दररोज वापरण्यासाठी अशी डिझाईन तयार करायची आहे तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर एक वेळेस नाही समजलं तर अनेक वेळेस रिपीट बघायचं आहे. तर इथं अस्तरवर गळा कट करून घ्यायचा आहे. आपण कुठलंही काम नवीन शिकत असताना आपल्याला ते काम काळजीपूर्वक बघायचं असतं, तरच आपल्याला ते काम पुन्हा जमत असतं. तर त्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. तर अस्तरवर गळा कट करून झाल्याच्या नंतर मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथं कस्टमरनी मला ब्लाऊज वेगळा आणि अस्तर वेगळा असं दिलेलं आहे. तर त्यांनीच दिलेलं हे अस्तर आहे, तर इथं मी तेच अस्तर वापरलेलं आहे. बघा ब्लाऊज वेगळ्या कलरचा आहे आणि अस्तर वेगळ्या कलरचा आहे. तर इथं काय करायचं आहे, ब्लाऊजचा कपडा जो आहे तो खाली ठेवायचा आहे सव्वाशी, आणि सव्वाशी बाजूवरच आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. जिथं जिथं गळ्याला कोणं आलेले आहेत तिथं सुई खालीच ठेवायची आहे आणि कपडा फिरवून आपल्याला वळवून शिवून घ्यायचा आहे. असं केल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार आहे. बघा आता इथं खाली आल्यानंतर ही बरोबर सुई खालीच ठेवायची आहे आणि कपडा फिरवून घ्यायचा आहे आपल्याला वळवून. डिझाईन करत असताना लहान लहान गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, तरच आपल्या ब्लाऊजची डिझाईन ही व्यवस्थित येते. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला डेली वेअरसाठी ही डिझाईन इथं तयार करून दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, त्या हाईपलाही क्लिक करायचं आहे. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर आता खालच्या साईडने एकदम सरळमध्ये मी इथं शिवून घेणार आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहेत तर दिवाळीत या ताईंनी माझ्याकडून एक एक ब्लाऊज पहिल्या वेळेस शिवून नेले होते. तर तर त्यांना ते ब्लाऊज खूप छान बसले होते. तर त्यांनी पुन्हा दोघींनीही 3-3 ब्लाऊज माझ्याकडे शिवायला दिले आहेत. तर ते ब्लाऊज तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा इथं गळ्याच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत. पूर्ण गळ्याला मी इथं कट देऊन घेणार आहे. गळ्याला कट देते वेळेस सावकाशपणे कट द्यायचा आहे. जिथपर्यंत शिलाई आहे तिथपर्यंतच आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. शिलाई कट होईल याच्याकडे हे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर गळ्याच्या कडेने कट देऊन झाल्याच्या नंतर या कपड्याला आता पलटी करून घ्यायचा आहे. तर कपडा सवाशी झाल्याच्या नंतर बघा इथं गळा हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. या गळ्याचे काने कोपरे हे आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत, तरच जिथं आपण डिझाईन केली होती तिथं आकार हा व्यवस्थित येणार आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं हा गळा शिवून दाखवलेला आहे. या गळ्याच्या कडेने आता इथं एक दाब टीप द्यायची आहे. तर एकदम गळ्याच्या कडेने ही टीप द्यायची आहे. तर गळा शिवल्यानंतर आपल्याला ही टीप द्यायचीच आहे, कारण की ही टीप दिल्यानंतर गळा हा व्यवस्थित येतो आणि गळ्याला फिनिशिंग ही खूप छान दिसते. तर याच्यावरती आपल्याला पुन्हा लेस लावायची असते, तरीसुद्धा आपल्याला इथे एक दाब टीप देऊन घ्यायची आहे.
बघा इथं किती छान गळा शिवून झालेला आहे. तर खालच्या साईडला मी एक असा नॉट लावून इथं घेतलेला आहे. तर वरच्या बाजूलाही मी दोन्ही साईडला नॉट लावून घेणार आहे. तर अगोदर आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे गळ्याच्या कडेने. या कॉफी कलरच्या कपड्यावर बघा इथं गोल्डन कलरचीच लेस छान दिसणार आहे. तर मी इथं गोल्डन कलरचीच लेस वापरलेली आहे. तर जसा गळा आहे तशीच लेस इथं आपल्याला शिवून घ्यायची आहे. जसं जसं गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने लेसलाही आकार द्यायचा आहे, म्हणजे गळ्याची डिझाईन ही खूप छान दिसेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कुठल्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून बघायची असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुमच्या काही जर अडचणी असतील तर विचारत चला, तुम्हाला काय समजत नसेल तर तेही विचारत चला, तर मी सांगण्याचा प्रयत्न करीन. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला डेली वेअरसाठी ही इथं डिझाईन शिवून आज मी दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. बघा मला जेवढा वेळ इथं व्हिडिओ करण्यासाठी लागतो, शिवण्यासाठी लागतो, तर तेवढा वेळ तुम्हाला बघण्यासाठी लागत नाही आणि त्यासाठी एक लाईकसुद्धा खूप महत्त्वाचा आहे तुमचा. बघा कधी कधी काय चूक होती तर आपण लेस लावत असताना थोडंसं अंतर जर सोडलं तर पूर्णच गळ्याच्या कडेने अंतर सोडायचं आहे. तर एकदम गळ्याच्या कडेने लावलं तर कडेनेच लावून घ्यायचं आहे. कुठं अंतर सोडायचं, कुठं गळ्याच्या कडेने चिटकून लावायचं असं करायचं नाही. तर बघा इथं किती छान मी गळा शिवून तयार केलेला आहे. तर डेली वेअरसाठी ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.